नमस्कार, Kitchen 705 Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी डिंक मेथी ड्रायफ्रूटचे लाडू करणार आहे. हे बघा, एक वाटी, या वाटीने एक वाटी मेथी आहे, 250 ग्रॅम तूप, एक वाटी काजू, एक वाटी अक्रोड, एक वाटी अंजीर आहे, एक वाटी बदाम, एक वाटी डिंक आहे आणि एक वाटी मनुका. हे खजूर आहे 250 ग्रॅम आणि 250 ग्रॅम खारीक आहे, थोडी खसखस. हे बघा, हे जायफळ पावडर आहे आणि हे विलायची पावडर. आता हे मी प्रमाण थोडं जास्त घेतलं कारण मला जास्त लाडू करायची आहे. खजूर मी 250 ग्रॅम 500 ग्रॅम घेतला, सॉरी 500 ग्रॅम खजूर घेतला आहे. आता हे सगळं भाजून काढते. सर्वात आधी मेथी भाजून काढते. मग पॅन ठेवला, थोडी मेथी भाजते. थोडे 3-4 मिनिट मेथी मी भाजून घेते. तूप नाही घालायचं, असं कोरडीच भाजून घ्यायची. हे बघा, झाली आता मेथी भाजून काढून घेते. थोडी लालसर भाजून घ्यायची. हे बघा, मेथी थंड झाली. आता याचं पावडर करून घेते, बारीक वाटून घेते. हे बघा, वाटून झालं. थोडं अगदी जाडसर असते तर काही नाही होत त्याला. याच्यामध्ये दूध घालते, गरम दूध घालायचं, गरम गरम दूध घालायचं, मग चांगलं भिजून जाते, चांगलं फुलून जाते. मग हे गरम दूध घातल्याने हे बघा, आणखी थोडं घालते. 1.5 वाटी दूध घातलं आहे मी ह्यामध्ये. याला आता 15 मिनिट झाकून ठेवते, तोपर्यंत मेथी चांगली फुलून जाते. पहा आता पुन्हा आता डिंक तळून काढते. तूप घालते, तूप थोडं जास्त घालायचं, डिंक तळून झाला पाहिजे. तूप गरम झालं आहे, थोडा थोडा डिंक घालते.
हे बघा, डिंक तळून झाला, काढून घेते. हे बघा, दुसरा पण झाला, काढून घेते. हे बघा, बदाम तळून घेते. धुवून काढले आधी मी बदाम, कारण याचं पाणी वगैरे खराब असलं तर निघून जाते वरचं. 1 मिनिट भाजते, जास्त नाही. आता 1 मिनिट झाल्यानंतर मी काजू पण ह्यामध्येच घालते. अक्रोड पण घालते यामध्ये. 2-3 मिनिट भाजून घेते. हे बघा, भाजून झालं, काढून घेते. मनुका भाजून घेते यामध्ये. अंजीर मनुका दोन्ही सोबत सोबत 2 मिनिट परतून घेते. हे बघा, झालं, आता काढून घेते. ह्यामध्ये खजूर पण थोडं फ्राय करून घेते, परतून घेते थोडं तुपामध्ये 2-3 मिनिट. हे बघा, झालं, आता 2-3 मिनिट थोडं तुपामध्ये फ्राय करून घेतलं, काढून घेते. हे बघा, ह्यामध्ये आता थोडी खसखस भाजून घेते आणि खोबरा किस थोडं हलकंसं 1 मिनिट. हे बघा, झालं भाजून, काढून घेते. थोडी खारीक भाजून घेते, कारण थोडं भाजलं की लवकर बारीक होते मिक्सीमध्ये. थोडं तूप घालते याच्यामध्ये.
2-3 मिनिट. हे बघा, याच्या खारीकच्या बिया काढून घेतल्या आणि याचे छोटे छोटे पीस करून घेतले. आता हे झालं भाजून काढून घेते. बघा, आता तूप घालते मी, मेथी भाजून घेते सर्वात शेवटी. आणखी तूप पाहिजे. 1 चमचा तूप घातलं आणखी. हे बघा, मेथी पूर्ण 2 वाटी दूध घातलं मी. 1 वाटी मेथीला पूर्ण शोषून घेतलं. आता ह्यामध्ये पूर्ण मेथी भाजून घेते. दुधामध्ये मेथी भिजत घातली तर काय होते, लाडू अजिबात कडू लागत नाही. तुम्ही पाण्यात पण घालू शकता, पण दुधात घातल्याने कडू लागत नाही. ओव्हरनाईट पण भिजत घातली तरी चालते. आता चांगली परतून घेते याला, याचा रंग चेंज होईपर्यंत. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. याच्या आधी मी ड्रायफ्रूट लाडू, डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू माझ्या चॅनलला बघून घ्या. डिश टाकली आहे मी, कमी गॅसमध्ये भाजून घेते. हे बघा, आता मेथी भाजून होईपर्यंत मेथीला वेळ लागते थोडं, 10-15 मिनिट लागू शकेल, 20 मिनिट पण लागू शकते कमी आसमध्ये. तोपर्यंत ड्रायफ्रूट बारीक करून घेते. हे बघा, आता थोडं थोडं वाटून घेते ड्रायफ्रूट, डिंक, ड्रायफ्रूट सगळं वाटून घेते. हे बघा, थोडंसं जाडसरच ठेवलं, खूप पीठ नाही केलं मी, असं पूर्ण सगळं वाटून घेते. हे बघा, खारीक पण बारीक करून घेते, सगळे ड्रायफ्रूट बारीक करून घेतले. हे बघा, आता हे खारीक पावडर पण बारीक करून घेतलं, सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं मी. बघा, मनुका नाही बारीक केला, तो अख्खाच ठेवला. यामध्ये आता खजूर मिक्स करून घेते. हे बघा, आता झालं. आता मेथी चांगली आरामात भाजून घेतली तुपामध्ये. एकूण मला 400 ग्राम तूप लागलं. 20 मिनिट झाले मेथी भाजून घेतली. आता काढून घेते, पाक करून घेते. आता हे बघ, गूळ घालते, थोडी मी साखर घालते अर्धी वाटी.
एकूण अर्धा किलो आहे गूळ साखर दोन्ही मिळून. गूळ जास्त घेतला, थोडी साखर थोडा गूळ, अर्धी वाटी पाणी. हे बघा, साखर गूळ दोन्ही वितळला. विलायची पावडर घालते, 10-12 विलायचीचं पावडर, एक जायफळ घेतलं, छान असते थंडीचं जायफळ आणि चव पण चांगली येते लाडूची. गॅस बंद करते मी. हे बघा, हे सगळं आता मिक्स करून घेते, मेथी, ड्रायफ्रूट, डिंक सगळं. आता हे छोटं पडत आहे भांडं, मोठं घेते काही. हे बघा, चांगलं हे मिक्स करून घ्यायचं पूर्ण मिश्रण. आता ह्याच्यामध्ये पाक घालते मी, पाक थोडा थोडा घालते. हे बघा, पूर्ण पाक घालते. आधी पाहायचं लाडू जमते का, तर कमी जात असलं तर टाकायचं, नाही तर मग वाचला तर राहू द्यायचा थोडा पाक, काय पण करू शकता. थोडंसं 5-10 मिनिट मिक्स करून राहू द्यायचं, छान मुरून जाते मग पाकामध्ये मेथी, ड्रायफ्रूट. हे बघा, आता थोडं थोडं घेऊन लाडू बांधून घेते. खूप छान झालं बघा. हे बघा, सगळे लाडू बांधून झाले आहे. इतक्याच्यामध्ये इतके लाडू झाले. मी तीळ टाकायची विसरली होती, तर काय केलं नंतर तीळ 250 ग्रॅम तीळ भाजून मिक्सीमध्ये बारीक करून पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून टाकलं. तितक्या पाकामध्ये पूर्ण बरोबर झालं. हे बघा, तोडून दाखवते. कॅल्शियम, विटॅमिन भरपूर आहे, प्रोटीन. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.